नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये ह्या बघतलो की आमच्या घरामध्ये नागपंचमी कशी साजरी केलं तर ता बघतलाय. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
तर ही आमची मधली वळ आहे, म्हणजेच मुख्य रूम. आणि हय आम्ही गणपती बाप्पा पूजयतो ह्या रूममध्ये. आणि त्याच्या बाजूकच ह्या बाजूक बघू शकताय, तर हय आम्ही नागोबा पूजयतो. आणि दरवर्षी आम्ही असं भिंतीवरती पण नागोबा काढतो आणि मूर्ती पण ठेवतो हय खाली. ही आमची पहिल्यापासून प्रथा. तर आता मी ह्यो नाग हा, तर त्याच्यावरती ह्या सारयलेला शेणाने आणि हय आपणाक नागोबा काढूचा. तर ह्यो गेल्या वर्षी कवून काढलेल्यान आणि यंदा कवू गावाकडे नाही, तर त्यामुळे आता मी ह्या काढतोय ह्याच्यावरती कलरने. आणि ह्या बघू शकताय, तर ही पांढरी पानं आहेत, तर तेका शिरवाडा बोलतात आणि ही पण शिरवाडाच आहेत. तर अशा प्रकारची पांढरी पानं असतात, तर ती आपणाक नागपंचमीक लागतात शिरवाडा. आणि दुर्वा पण लागता. आणि ही फुलं काढलं थोडीशी. या पाणी घेतलंय आणि ही एक्स्ट्रा प्लेट आहे आपल्याकडे. अजून आपणाक जे आपण नागाची मूर्ती केलेली आहे तर ते का पण कलर काढूचो हा, तो कलर बहुतेक करण काढीत बघूया. आणि एका जमल्यास मी हा पूर्ण कलर पण करीन, बघू टायमावरती डिपेंड हा. ह्या आम्ही तसंच चुन्याने काढू दरवर्षी, म्हणजे जुनी जी आमची पिढी होती आजी आजोबांची, तर ते सगळे चुन्याने काढीत असा नक्षीकाम.
या कलरमध्ये पांढरो कलर घातलाय आणि मातेरी पण घातलंय. मातेरी काय किलो आता उघडलेलं आहे. हां, ह्यो ह्यो बघू शकता, ह्यो मातेरी पण घातलंय त्याच्यामध्ये आणि पांढरो घातलंय आणि चमकी पण घातलंय, म्हणजे जरा बरा दिसतला. तर फायनली आता कलर काढून झालो, बघू शकताय असो नागोबा दिसता आणि त्याच्या खाली श्रेष्ठ सनातन लिहिलंय आणि या बाजूक अशी रांगोळी काढलंय. दुर्वा आणलेले तेच आणलंय ना.
दोन फुला हारून घालता देवाक. घातला.
तर देवासाहेबांना राजा, तर तुझी पूजा केली येड्या वाकड्या असेल ते माफ कर, अर्थ कुला माझ्या तयार कर. तर आज सगळी व्यवस्थित मंडळी इल्ली, काही योग नाही तरी तुझी येडी वाकडी सेवा सकरी केलेली आहे, मान्य निवड ठेवला आणि मुलाबाळा सुखी ठेव. अशा आनंदात अशीच पूजा करून घे, सगळ्यांनी व्यवसाय कर, अशीच बुद्धी दे आणि नीट तुझी सेवा केली आहे, मान्य करून घे मान्य.
होय रे महाराजा.
जय महाराजा.
थोडं थोडं वाट रे.
म्हणजे
थोडे थोडे वाट, नाही तर वत्तले.
काका.
दिवा चार चार द्यायचे हो. त्या नाही, त्या एक सुद्धा भेटत नाही.
पप्पा.
माहिती.
जरा साखर टाकला. साखर मुळा करतले.
ठीक आहे.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.